NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
देशभरात गुन्हेगारी वाढत आहे. दररोज वेगवेगळ्या भागातून खून, हाणामाऱ्या, धमक्या, लूटमार यासारख्या घटना उघडकीस येत आहेत. वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीती पसरत आहे. गुन्हेगारीला आळा घालण्याची नागरिकांची मागणी आहे. अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. हातात असलेला लोखंडी हत्यार भर रस्त्यात हवेत फिरवत धमकी देणाऱ्यांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करत अटक केली आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचारी संदीप उकिरडे यांच्या तक्रारीवरून लष्कर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोहम्मद उर्फ फैज गाझी असं अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार मोहम्मद याने शनिवारी दिनांक 18 रोजी सायंकाळी 5च्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनजवळ रस्त्यावर उभा असताना हातातील लोखंडी हत्यार हवेत फिरवत "मैं यहाँ का भाई हूँ, अगर कोई मेरे बीच में आया तो मैं उसे खल्लास करूंगा" असे मोठ्या मोठ्याने बोलत परिसरात दहशत माजवली. याची माहिती पोलिसांना मिळताच त्याला घटनास्थळावरून ताब्यात घेत अटक केली आहे. पुढील तपास पोलीस कर्मचारी मेंगे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.